हो हो.
हा नमस्कार मॅडम, विशाल गुजर बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र.
अ, कुठून बोलताय?
Tiger group Maharashtra राज्यातून बोलतोय मॅडम.
अच्छा, कशासाठी?
सामाजिक संघटनेच्या माध्यमातून बोलतोय मी. टायगर ग्रुप माहित नाही का तुम्हाला?
नाही, माहिती नाही मला.
बरं, ते कार्तिक गायकवाडचं काय विषय मॅडम? सत्तर हजार कसले मागताय तुम्ही, मागणी केले बोलतो?
अ, त्याची जी फीज आहे ना, ऍडमिशन घेतली तर त्याला फीज पे करायची आहे.
हां.
कारण त्याने ऍडमिशन कंटिन्यू केलं नाही आणि स्कॉलरशिपचा फॉर्म भरलेला नाहीये.
बरं.
मी अ, कॉलेजमध्ये काम करते, म्हणजे जॉब आहे माझा. मी त्याची क्लास टीचर आहे. सो माझं काम असतं मुलांकडनं स्कॉलरशिप कलेक्शन करून, कारण काय होतं, तो एस टी कॅटेगरीमध्ये येतो. सो त्याला फीस पे करायची गरज नव्हती जर त्याने कंटिन्यू केलं असतं आणि स्कॉलरशिपचा फॉर्म भरला असता. तर प्रॉब्लेम काय होतो, आता त्याने ऍडमिशन कॅन्सल केलं तर ती सीट वॅकंट जाते.
बरं, म्हणून तुम्ही सत्तर हजार मागताय का?
सत्तर हजार नाहीये, टोटल फीस काहीतरी सा एकोणसाठ हजार काहीतरी समथिंग आहे.
बरं, पण मॅडम त्याची कंडिशन आहे, तो मुलगा रडत होता की असा असा विषय आहे आणि मॅडम बोलतात की सत्तर हजार भर, नाही तर कागद वगैरे भेटणार नाही, डॉक्युमेंट वगैरे, असं काय बोललाय तुम्ही?
हे बघा सर, मी पण एक एम्प्लॉईच आहे, माझ्या हातात पण काहीच नाहीये.
बरं, तुमचे वरिष्ठ अधिकारी कोण आहेत त्यांचा नंबर द्या, त्यांच्यासोबत बोलतो मी. कारण काय मॅडम, यामध्ये ना गरीब मुलांची क कंडिशन नसते, खूप गरीब असतात, ते कसे शिक्षण घेतात ते मला माहिती आहे. आणि सत्तर हजार बोलले तर त्यांच्याकडे नाहीच आहेत मॅडम.
नाही, सत्तर हजार नाहीच आहे, पण कॉलेजची फीजच. अहो, त्याला मी इतकं समजावून सांगितलं, इतकं काउन्सिलिंग केलं ना, मुलगा ऐकतच नव्हता. स्कॉलरशिपचा फॉर्म भरायला किती प्रयत्न केले, तर त्याने ते सुद्धा केलं नाही. मग कसं, इतकं पण नाही ना. मी त्याला अगदी म्हणजे घरातल्या मेंबर सारखं त्याला ट्रीट केलं. उलट माझं काम ते नाहीच आहे, पण त्याला इतकं समजावून सांगून सुद्धा तो माहित आहे का काही रिस्पॉन्सच देत नव्हता. एक तर कम्प्युटरचं सीट असतं, कम्प्युटरला तुम्हाला माहिती आहे नाईन्टीन नाईन्टीचा क्रायटेरिया असतो.
बरं.
मुलं नव्वद आणि ब्याण्णव टक्केवाले असतो. ह्याला चाळीस का बेचाळीस टक्के असून ह्याला कम्प्युटरला ऍडमिशन मिळालं.
अच्छा अच्छा, ठीक आहे मॅडम, मी काय बोलतोय, हॅलो,
ठीक आहे. हा बोला.
त्यांना सहकार्य करा, ते गरीब विद्यार्थी आहेत, ते बोलतात की मला डॉक्युमेंट रिटर्न हवे, म्हणजे ऍडमिशन कॅन्सल करायचे असं बोलतोय तो. पण बोलतो मॅडम सत्तर हजारची मागणी करतात वगैरे वगैरे असं बोलत होता. पण मॅडम सोबत बोलतोय मी, काय विषय तो.
बरं, चालते. मी काही सत्तर हजार माझे पर्सनल मागत नाही. सत्तर नाही आहे, एकोणसाठ हजार आठशे फीज आहे कॉलेजची. जर त्याने स्कॉलरशिप फॉर्म भरला असता ना तर त्याला गरज सुद्धा नव्हती. तरी पण मी आमच्या प्रिन्सिपल मॅडम सोबत एकदा बोलते आणि तुम्हाला कळवते. तुम्ही कुठलं कुठलं
बरं. काय काय मॅडम?
तुमचं ऑफिस कुठलं म्हणलं, काय नाव तुमच्या संघटनेचं?
मी ठाण्यावरनं बोलतोय मॅडम.
हा,
ठाणे, ठाणे, मुंबई.
ठाणे. पण काय तुमच्या ऑफिस संघटनेचं नाव काय?
Tiger group Maharashtra search करून बघा, तुम्हाला कळून जाईल.
हा चालेल चालेल, मी बोलते मॅडमशी.
सहकार्य करा मॅडम, गरीब मुलं आहेत ती. हा.
सर, माझ्या हातात काही नाही हो. माझ्या हातात असत मी फीजच माफ करून टाकली असती. <laughs> मी पण एम्प्लॉई आहे, मी पण नोकर आहे तिथे.
चालेल चालेल, ठीक आहे. तुमच्या परीने बघा होत असेल तर, नाहीतर तुम्ही काही प्रेशर घेऊ नका. तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा नंबर द्या, मी बोलतो. हां.
ठीक आहे, मी बोलते मॅडम सोबत आणि तुम्हाला कळवते.
ओके ओके, चालेल. बोललो मॅडम सोबत ते मी.
हां, काय म्हणले?
काहीतरी एकोणसत्तर हजार रुपये काहीतरी आहेत ना, एकोणसाठ का सत्तर अशी फी.
हां हां.
आणि तू स्कॉलरशिपचा फॉर्म का नाही बरं भरला? हॅलो.
ते काही कारण करायचंच नव्हतं, त्यामुळे नाही भरला. आणि ते भरायला गेलो तर ते डॉक्युमेंट्स जास्त मागत होते, ते तेवढे माझे डॉक्युमेंट्स नव्हते.
बरोबर, ठीक आहे. तू पण
हां, एस टीच.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही. पण त्या मॅडम बोलत होत्या एस टी आहे म्हणून त्यामध्ये काही एवढी काही फीज लागत नव्हती. तर बोलतो त्यांनी स्कॉलरशिपचा फॉर्मच भरला नाही असं बोलतात त्या मॅडम. मी बोललो त्या मॅडमला तर बोलतो चालेल. माझं बोलतो काय नाही, बोलतो मी पण एम्प्लॉयच आहे, पण बोलतो वरच्या मॅडम सोबत बोलतोय. त्याला बोललो जेवढं मदत होईल तेवढी मदत करा, नाहीतर बोललो नंबर द्या मी बोलतोय. तर मॅडम बोलल्यात, हां फोन वगैरे करतील तर बघ काय बोलतात मॅडम. हं.
हां.
हॅलो.
हां, ब सांगतो.
हं, चालेल चालेल.
बोल, फोन आल्यावर.
हं, हं.
हां.